36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावतीहून बुलढाणा जाणाऱ्या शिवशाही बसमधून एका महिला प्रवाशाला अँकर शिवकन्या शिवानी किशोर श्रीराव यांना मूर्तिजापूरजवळ बनोरा येथे मध्येच उतरवून दिल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बस कंडक्टर AL Shaikh यांनी तिकीट न देताच महिलेला उतरवून दिल्याचं आणि त्यांच्याशी उद्धटपणे बोलल्याचा आरोप महिलेनं केला आहे. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होतोय. संबंधित कंडक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीवरून निघालेली ही शिवशाही बस, ज्याचे मूर्तिजापूर, अकोला, खामगाव येथे थांबे होते, तिची प्लेट वाचून अँकर शिवकन्या शिवानी किशोर श्रीवास या बसमध्ये चढल्या. मात्र बस कंडक्टर AL Shaikh यांनी त्यांना तिकीट दिलं नाही. मूर्तिजापूर येथे जात असताना कंडक्टरने त्यांना बनोरा येथेच उतरून दिलं. यावर महिलेनं मला का उतरून दिलं असं विचारलं असता कंडक्टरने आम्ही मूर्तिजापूर स्टॉप घेत नाही आणि तुम्हाला इथेच उतरवून देतो असं उद्धटपणे उत्तर दिल्याचं शिवकन्या यांनी सांगितलंय. एकीकडे सरकार लाडक्या बहिणींसाठी महिलांचा आदर सन्मान करतंय, तर दुसरीकडे महामंडळाचे कर्मचारी AL Shaikh नेहमीच महिलांसोबत उद्धट भाषेत बोलतात. ही महिला रोज बसने प्रवास करते असा गंभीर आरोप शिवकन्या यांनी केलाय. आषाढी एकादशी असल्या कारणानं बसेसची संख्या कमी होत होती, त्यामुळे मिळेल त्या बसने प्रवास करण्याची प्रवाशांची धडपड सुरू होती. याच परिस्थितीमध्ये बसमध्ये एकच सीट उपलब्ध असल्यानं कंडक्टरने मूर्तिजापूरला थांबा नसल्याचं सांगून देत महिलेला मध्येच उतरवून दिल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेमुळे महिला प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत असून कंडक्टर AL Shaikh यांच्यावर तातडीने कारवाई झालीच पाहिजे अशी शिवकन्या शिवानी किशोर श्रीवास यांनी आणि इतर महिला प्रवाशांनी मागणी केली आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये महिलांना अशा प्रकारे अपमानास्पद वागणूक देणं हे गंभीर असून यावर प्रशासनानं कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
आता मी गेल्या थोडा वेळ आधी अमरावतीवरनं मूर्तिजापूरसाठी आम्ही बसली. आता मी गेल्या 7 वर्षापासून प्रवास करते, म्हणजे माझा रोजचा अपडाऊन आहे. आणि मी शिवशाहीमध्ये बसल्यानंतर त्या जे कंडक्टर होते त्यांना मी तिकीट मागितली. जसं सहज आपण तिकीट मागतो तशीच म्हटलं की मला तिकीट हवी आहे मूर्तिजापूरची. आता तुम्ही मला सांगा, या बसमध्ये इथे लिहिलेलं आहे की मूर्तिजापूर, अकोला, बुलढाणा. मग ही जर लिहिलेलं आहे तर मी ऑब्वियस याच्यात बसणारच. मी जेव्हा तिकीट मागितली तेव्हा त्यांनी मला म्हटलं की ही मूर्तिजापूर बस थांबत नाही. मग मी त्याला जेव्हा विचारलं की बा का नाही थांबत, तिथं तर लिहिलं आहे, तर म्हणे वो पाटी पे मत जाओ बोले आप. बरं ठीक आहे, मी तरी पण त्यांचं सहन केलं आणि 17 रुपये देऊन मी तिकीट काढली बडनेरापर्यंत, अमरावतीवरून बडनेरा तिकीट काढली.
आणि मग मी उतरून गेली. जेव्हा मी ती पाटी पाहायसाठी रिटर्न गेली की मला वाटलं की कदाचित त्यांचं खरंच बरोबर असेल, माझी चुकी असेल, पण ती माझी चुकी नव्हती. ह्या फोटोमध्ये सरळ दिसत आहे की बा ती मूर्तिजापूर अकोला बस थांबते आणि त्यांनी ना थांबवली ना काही. जेव्हा मी त्यांना विचारलं का हा काय प्रकार आहे की बा ही जर बस मूर्तिजापूरला थांबते तरीही तुम्ही थांबवत नाही आहे, तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की बोले आप इसके अंदर मत बैठो कारण इसकी एसी खराब है, एसी स्लो है. आता एसी स्लो असो की कसंही असो, मी तुला तिकीट देते ना, तू मला पैसे घे, तिकीट दे, संपला विषय. पण त्याला जेव्हा मी असं म्हटलं तेव्हा तो उद्धटून माझ्याशीच वेगळा बोलायला लागला की अभी आप बोले कंप्लेंट करोगे, आपको जो करना है वो कर लो, असं तसं त्यांनी जे काही वायफळ बडबड केली असेल ती त्याची त्याला. पण त्याला त्याची चुकी ही का त्याला मी जेव्हा एवढी सांगते म्हणजे आता पंढरपूर वारी सुरू आहे तर त्याच्यात बस नाही आहे, इकडून तिकडून बस नाही, बस भेटली, मी शिवशाहीमध्ये बसली आणि ते तिथं त्या पाटीवर लिहिलं असल्यानंतर ती त्यांनी बस थांबवली नाही. आणि त्यांना जेव्हा मी म्हटलं की मग वरून ते त्याला मी म्हटलं की मग कंप्लेंट करेल तो आपको करना है वो करो, असं तसं त्यांनी म्हटलं. आणि माझ्या मागे 4-5 वेळा असा फिरला की बा त्या बसचा फोटो काढू नको. आता जर मी जर आवाज उचलायचा असेल, माझ्याजवळ जर काही प्रूफ नसेल तर तुम्ही सगळे कसे माझ्यावर विश्वास कराल? मी जेव्हा फोटो काढला तेव्हा त्यांनी मला फोटोसाठी अडवलं आणि 3 वेळा माझ्या मागे पुढे फिरला याच्यासाठी की बा आप कंप्लेंट मत करू. पण हा असा सगळा प्रकार झाला. आता तुम्ही सांगा, लाडक्या बहिणीची मी तिकीट घेतली की बा मी अर्धी तिकीट दिली लाडक्या बहीण असल्या कारणाने, आणि ते लोक असं म्हणतात की लाडक्या बहिणीचा असं म्हणजे तो छळ झाला तर छळच म्हणता येईल याला. तुम्ही मला सांगा, हा अन्यायच झाला ना? म्हणजे आम्ही तुम्हाला अर्धी तिकीट देऊन म्हणजे आमचा सन्मान करताय आणि ते बस थांबवत नाही. मग आता याला काय जबाबदार कोण? आता त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, कारण त्याने एक तर त्याची चुकी, 2 ते माझ्याशी रूडली बोलले आणि 3 की बा हा लाडक्या बहिणीचा अपमान आहे सरासर.
मूर्तिजापूर तिला यायचं होतं, आदल्या गाडीनं आम्ही आलो. 2 तास तर आम्ही स्वतःच आणि पत्नी आणि मी, आमची याची बडनेरला अमरावतीला गॅप पडली. आम्ही पहिल्या बसमध्ये आलो कारण की प्रवासी यात्रा चालू आहे पंढरपूरची, त्याच्यामुळे बसच नाही आहे. आणि आम्ही शिवशाहीमध्ये मी सुद्धा आलो, माझी पत्नी आली, माझी पत्नी आम्ही येऊन पोचलो. लगेच दुसऱ्या वेळेला फोन आला का बा मी पण बसमध्ये बसलेली आहे. ज्यावेळेस ते बडनेरला आली तिनं सांगितलं का मला कंडक्टरनं गाडीतून उतरलं. शेख नावाचा कंडक्टर आहे, त्या कंडक्टरने जे अन्याय केला मुलीवर, कारण एक तर सन्मान आहे मुलींचा आणि ते शिक्षित मुलगी असल्यामुळे पाठी वाचली, पाठी वाचून त्या बसमध्ये बसली. त्या बसवर सरळ लिहिलं होतं अमरावती बुलढाणा मूर्तिजापूर खामगाव असं लिहिलं असताना त्याला जर विचारलं असतं या मुलीनं काय मूर्तिजापूरला थांबते काय, त्यानं म्हटलं असतं हरामखोरानं का हे गाडी मूर्तिजापूर थांबते तुम्हाला समजत नाही का? शिक्षित मुलीला तिनं अशिक्षित करून त्या माणसाने अपमान केला, त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे. मी प्रतापराव सरनाईक साहेबांना विनंती करतो, तुम्ही महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे, तुम्ही त्या अशा कंडक्टरवर योग्य कारवाई करा, जनतेला न्याय द्या. कारण महिलावर अन्याय सगळ्यात मोठा अन्याय आहे, याला वाचा फोडण्याकरता जनता रस्त्यावर उतरले राहणार नाही. ST महामंडळ ST बंड फोडफाड होईल आणि या ठिकाणी हा जो अन्याय झाला याला लवकर कारवाई करा. कंडक्टर जरी असला तो आमचा भाऊ आहे, ड्रायव्हर असला तो आमचा भाऊ आहे, पण तो असा वागणूक देत असाल त्या हरामखोरावर शेख कंडक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही त्याचा निषेध करतो आणि योग्य न्याय देण्याकरता आम्ही मागणी करतो शासनाला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.